नमस्कार मंडळी, आज म्हणलं मस्त एका माणसाचं जेवण होतं तर दोन वांगी भरलेली करावी. तर त्यासाठी मी ताजी वांगी अशी चिरून घेतली, त्याचे देठ काढून घेतले, मधोमध वांगी चिरून पाण्यात ठेवली कारण काळी होऊ नयेत म्हणून. तर मसाले मी इथं काढलेले आहेत. एक मूठभर कोथिंबीर, 5-6 लसूण पाकळ्या, आलं अर्धा इंच, कांदा अर्धा बारीक मोठा चिरलेला उभा, खोबरं मूठभर, तीळ जिरे एक एक चमचा, हे सर्व भाजून घेतलं. कांदा वगैरे तेलात भाजून घेतला आणि हे सर्व मसाले भाजून झाल्यानंतर मिक्सरला लावून घेतलं. एका कढईमध्ये परत तेल गरम करत ठेवलं 2 चमचे. त्यानंतर येथे 4 चमचे कांदा लसूण मसाला, धणे जिरे पूड, किचन किंग मसाला अर्धा अर्धा चमचा, हळद अर्धा चमचा, हे सर्व मसाले एकत्र केले आणि त्या मसाल्यामध्ये मिक्सरच्या एकत्र करून घातले आणि वांगी भरून घेतली. नंतर एका कढईमध्ये 2 चमचे तेल घातले, त्यामध्ये जिरे मोहरी अर्धा अर्धा चमचा घातला, लाल तिखट 1 चमचा घातला. त्यानंतर ही वांगी मसाला परतून घेतला, मस्त वांगं तयार झालं. या जेवायला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.